अकोल्यात भाजप नेत्या नवनीत राणा यांनी पत्रकारांशी बोलताना दोन डिसेंबरला मोठा चमत्कार होईल असा विश्वास व्यक्त केला. रवींद्र चव्हाणांच्या युती वक्तव्यावर तसेच मुस्लिम मतदार आणि मित्रपक्षांच्या प्रश्नांवर त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली. अकोल्यातील प्रचारात भाजप नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी आज पत्रकार परिषदेत महत्त्वपूर्ण विधान केलं.
भारतीय जनता पार्टीपेक्षा ज्या लोकांनी, या महाराष्ट्राच्या जनतांनी ज्या पक्षावर, ज्या विचारांसोबत उभे राहून भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री बनवले, त्याच विचारांनी दोन तारखेला भारतीय जनता पार्टीचे जेवढे उमेदवार आहे ते सगळे विजय होतील आणि मेजॉरिटी देवाभाऊला सगळी महिला, यंगस्टर, सगळे लोक महाराष्ट्राचे आशीर्वाद परत देतील. मला असं वाटते जे काम करतात त्यांना आशीर्वाद मध्ये एवढा विश्वास असते की ते आशीर्वादाच्या रूपाने चमत्कार नक्की दोन तारखेला होईल. ते आम्ही मित्र पक्षांना घेऊन चालणारा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी आणि आम्ही त्याच विचारांनी पुढे सुद्धा जाणार आहे. काही लोकांचे विचार वेगळे असू शकतात, पण मला असं वाटतं आम्ही भारतीय जनता पार्टीचे लोक खूप सुल सुलझे हुए लोक हैं आणि सुलझ के ही आगे भी काम करेंगे. तर मला वाटते विचारांना घेऊन सगळ्यांनी काम केलं पाहिजे. पण आमचा टार्गेट आहे काँग्रेस मुक्त भारत झाली, काँग्रेस मुक्त राज्य झालं, काँग्रेस मुक्त नगर परिषद, नगरपंचायत, कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद हे झालं पाहिजे, आमचं ते टार्गेट आहे. मी कमळ सोबत आहे आणि मी भगवा प्रेमी आहे. ज्यांना भगवेशी प्रेम असेल ते भगव्याला मतदान करा.